अरे बापरे, तांदूळ भिजवून पण घ्यावे लागतात का? आता असं म्हणून लगेच व्हिडिओ सोडून जाऊ नका. जर तांदूळ भिजवलेले वापरायचे नाहीयेत किंवा तांदूळच वापरायचे नाहीयेत या रेसिपीत तर काय करू शकता ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तांदळामध्ये बीट टाकताच होईल कमाल. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे हे मी तुम्हाला खात्रीने सांगतेय. रेसिपी एकदम नवीन, अतिशय पौष्टिक, करायला सोपी आहे. मुलांच्या टिफिनसाठी म्हणाल तर खरंच खूप मस्त रेसिपी आहे. तुमची मुलं एवढ्या आवडीने खातील ना की तुम्ही आठवड्यातनं दोन तीन वेळा ही रेसिपी नक्कीच कराल. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतलेले आहेत. पहा, घरामध्ये तुम्ही जे कोणते तांदूळ खात असाल ते तांदूळ घ्यायचे. जे भातासाठी आपण वापरतो ना तेच तांदूळ घ्या. जर इंद्रायणी असेल ते घ्या, मोगरा बासमती किंवा कोलम, अगदी कोणतेही तांदूळ असू द्या, या रेसिपीसाठी चालणार आहेत. पहा, इथे मी एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतले. आता हे तांदूळ आपल्याला एकदम स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तीन चार पाण्याने हे तांदूळ मी धुवून घेणार आहे. तर पहा, सुरुवातीला मी इथे पाणी घालून घेतलं. आता एका पाण्याने मी तुम्हाला धुवून दाखवते, त्याच पद्धतीने तुम्ही तीन चार पाण्याने धुवून घ्या. हे तांदूळ धुताना छान असे चोळून धुवायचे. ह्याच्यावरती जेवढी डस्ट असते, कचरा असतो, संपूर्ण निघून गेला पाहिजे. पाहू शकता तुम्ही वरती किती अशी घाण आलेली आहे. तर आपल्याला आहे ना हे तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवायचे. आता मी इथे तांदूळ छान धुवून घेतले. त्यानंतरनं यामध्ये मी एक तांब्या भरून पाणी घातलेले आहे. तांदूळ छान असे बुडले गेले पाहिजे. अशा पद्धतीने इथे मी तांदूळ छान भिजवून घेतलेले आहेत. आता त्यानंतरनं ह्याला आपण झाकून ठेवूया. एक तासासाठी मी झाकून ठेवते, पण जर तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी करायचं आहे ना तर तुम्ही तांदूळ रात्रीच भिजत घाला आणि मग रात्रभर भिजत ठेवले तरी चालेल. हे कमीत कमी एक तास भिजले पाहिजे, जास्तीत जास्त तुम्ही पाच सहा तास आरामात भिजवू शकता. त्यानंतरनं एक बीट घेतलंय मी. आता इथे आपले तांदूळ भिजून झालेले आहेत. एक तास झाल्यानंतरनं मी इथे बघा बीट घेतलं एक. आता ह्या बीटाची आपण साल काढून घेऊया. बीट भरपूर पौष्टिक असतं आणि लहान काय मोठ्या मुलांनासुद्धा बीट आवडत नाही. जर ही रेसिपी केलीत ना तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. पहा, बीटाची संपूर्ण साल काढून घेतली. त्यानंतरनं बीटाचं मागचं पुढचं असं जे टोक आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी या पद्धतीने. आणि त्यानंतर मी हे बीट मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेणार आहे. पहा, अगदी या पद्धतीने आपण हे बीट कट करून घेऊया. ही रेसिपी एवढी छान होते ना, खात्रीने सांगते मी, तुम्ही परत परत कराल. अगदी सगळ्यांनाच आवडेल ना अशी ही रेसिपी तयार होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर युनिक वेगवेगळ्या रेसिपीज मी अपलोड करत असते. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी हे कट करून घेतले.
व्यवस्थित असं हे बीट आपल्याला कट करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही अजून लहान लहान तुकड्यांमध्ये कट केलं ना तरीसुद्धा चालणार आहे, किंवा असे मोठे मोठे तुकडे ठेवलेत तरी चालेल. अगदी बीट किसून घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर काय करायचे, आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि त्यामध्ये सगळ्यात आधी तांदूळ घालून घ्यायचेत. आता इथे पहा, हे लहान आहे मिक्सरचं भांडं, तर मी यामध्ये जितके बसतील तितके तांदूळ घालून घेते. तर इथे असं पाणी निथळून आपण हे तांदूळ घालून घेऊया. या रेसिपीसाठी ना आपल्याला हे वाटताना पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये. यापासून तुम्ही काय काय बनवू शकता ते सुद्धा पुढे सांगणार आहे. यामध्ये अजून काय गोष्टी ॲड करायच्यात ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी शेवटपर्यंत मी खूप वेगवेगळ्या टिप देत असते तुम्हाला, ज्यामुळे तुमचा खूप फायदा होईल. तर पहा, इथे मी यामध्ये आता बीट घालून घेतले. आपण सगळ्यात आधी तांदूळ घातले भिजवलेले, त्यानंतरनं बीट घातले आणि आता दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण मिक्सरला छान असं बारीक वाटून घेणार आहोत. पहा, तांदळामध्ये ना अगदी थोडंसं पाणी घालायचे, खूप जास्त पाणी घालू नका किंवा पाणी न घालता जरी तुम्हाला वाटता येत असेल ना तर तसं वाटून घ्या, पण खूप पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा नाहीये. आता इथे मी हे बॅटर अगदी छान असं बारीक वाटून घेणार आहे. पहा, इथे मी हे मस्त असं बॅटर वाटून घेतलं. आता आपण एका भांड्यामध्ये हे बॅटर काढून घेऊया. आपण हे बॅटर ज्यावेळेस वाटतो ना त्यावेळेस पहा किती छान बबल्स आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या रेसिपीसाठी कोणत्याही प्रकारचा इनो किंवा सोडा वापरण्याची गरज नाहीये. मस्त असे बबल्स आलेत म्हणजे होणारा पदार्थ अगदी जाळीदार आणि मस्त होणार आहे. आता जाळीदार म्हटल्यावरती तुम्हाला वाटत असेल आज आपण डोसे करतोय, इडली करतोय की आप्पे करतोय की आणि वेगळंच काहीतरी, तर वेगळंच काहीतरी करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे मी शिल्लक राहिलेले तांदूळ आणि बीट पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे सुद्धा छान असं बारीक वाटून घेतलेले आहे. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस ॲड करायचा आहे, तो म्हणजे एक उकडलेला बटाटा. तर पहा, इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. जर हा तुमच्याकडे नसेल किंवा उकडायचा कंटाळा आला असेल, तेवढा वेळ नसेल, नाही घातलात ना तरी चालेल, पण जर शक्य असेल ना तर नक्की घाला. या बटाट्यामुळे खूप छान चव येते आपल्या होणाऱ्या रेसिपीला. तर पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलाय. आता आपण हा मिक्सरला फिरवून घेऊया. अजून एक इथे मी तुम्हाला टिप देते आता की हा बटाटा आहे ना तुम्ही शक्यतो तांदळाबरोबर फिरवा, म्हणजे मग तो लवकर छान असा फिरला जातो, नाहीतर मग मिक्सरला ह्याला फिरवायला थोडंसं जड जातं, पटकन फिरत नाही. तर शक्यतो ना तांदळासोबत हा बटाटा तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. तर पहा, इथे मी संपूर्ण बटाटा आता काढून घेते आणि त्यानंतर ना आपल्याला हे सर्व बॅटर छान एकजीव करून घ्यायचे.
तर इथे मी चमच्याच्या साहाय्यानेच हे बॅटर एकजीव करून घेणार आहे. आता इथे हे भांडं थोडं लहान वाटतंय, त्यामुळे मी ह्याला मोठ्या भांड्यामध्ये मग काढून घेते आणि मग छान असं फेटून घेते. आपल्याला इथे इनो सोडा वापरायचा नाहीये, त्यामुळे हे बॅटर आपल्याला कमीत कमी पाच मिनटं तरी छान फेटून घ्यायचे. तर पहा अशा पद्धतीने मी हे बॅटर छान असं फेटून घेणार आहे, कमीत कमी पाच मिनटं तरी. तर आधी हे मोठ्या भांड्यामध्ये आता मी काढून घेतलंय पहा, आणि मग त्यानंतर ह्याला छान असं फेटूनसुद्धा घेतलेलं आहे. हे फेटल्यानंतर ना थोडंसं हलकं फुलकं होतं आणि मग आपण जो हा पदार्थ बनवणार आहे तो मस्त जाळीदार होतो. पहा आता इथे मी जिरं घालते, एक चमचाभर मी इथे जिरं घातलेलं आहे आणि थोडे पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालूया. आता या बॅटरमध्ये ना तुम्ही हवं तर कांदासुद्धा बारीक चिरून घालू शकता किंवा गाजर किसून घालू शकता किंवा मग तुम्हाला जर इतर कोणत्या भाज्या यामध्ये ॲड करायच्या असतील तुमच्या आवडीच्या, त्या नक्कीच तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता हे सर्व छान असं एकजीव करून घेणार आहे, मस्त असं हे फेटून घेणार आहे. ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. तांदूळ भिजवायलाच काय तो थोडासा वेळ लागतो, नाहीतर मग करायला म्हटलं तर अगदी सोपी. आणि तुम्हाला जर हे जास्त वेळ फेटत बसायचं नसेल तर तुम्ही यामध्ये थोडासा इनो किंवा सोडा नक्कीच वापरू शकता. मी इथे मुलाच्या टिफिनसाठी ही रेसिपी करते, त्यामुळे मी यामध्ये कोणत्याही प्रकारचा इनो किंवा सोडा वापरलेला नाहीये. तर पहा आता आपल्याला पॅनला छान असं तेल लावून घ्यायचे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे सगळीकडे अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे पॅनकेक करून घ्यायचे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते, यापासून तुम्ही बरेच पदार्थ करू शकता. जसं की तुम्हाला जर या बॅटरची इडली करायची असेल तर बॅटर थोडंसं घट्ट ठेवा अजून आणि मग याची तुम्ही इडली करू शकता किंवा आप्पेसुद्धा करू शकता किंवा हे बॅटर थोडं अजून पातळ करून याचे छान असे अगदी स्पंची डोसे करू शकता. ते खायला खूप छान लागतात. या बॅटरपासून मी अजून एक तुम्हाला पदार्थ बनवून दाखवणार आहे आत्ता लगेचच, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. तुमची मुलं जर लहान असतील ना तर तुम्ही हे पॅनकेक करण्यापेक्षा मुलांसाठी तो पदार्थ नक्कीच करा. तर पहा आपल्याला हे पॅनकेक करताना आहे ना थोडे असे पातळ असे करून घ्यायचे, खूप जास्त जाड करू नका आणि अगदीच पातळही करू नका. आता मी छान असे हे पॅनकेक घालून घेतलेले आहेत यावरती. त्यानंतर ना आपण झाकण ठेवूया. याला आत्ताच पहा छान अशी जाळी पडायला लागलेली आहे, अतिशय मस्त होतात, आतमधून अगदी अशी जाळीदार तयार होतात. तर पहा मी दोन मिनटं झाकण ठेवून बारीक गॅसवरती वाफ काढून घेतली. आता पुन्हा एक मिनटं झाकण न ठेवता ह्याला एका साईडनी होऊन देऊया. त्यानंतर ना आता मी यावरती थोडंसं तेल घालतीये आणि मग हे पॅनकेक आपल्याला पलटी करून घ्यायचे.
एक गोष्ट लक्षात घ्या, हे पॅनकेक शिजायला थोडा वेळ लागणार, कारण आपण यामध्ये कच्चे तांदूळ वापरलेले आहेत आणि तांदूळ शिजायला तसा वेळ लागणार आहे, त्यामुळे हे बारीक गॅसवर निवांत होऊ द्या. तर पहा, मी याची एक साईड पलटी करून घेतलेली आहे. परत झाकण ठेवते मी आणि दोन ते अडीच मिनिटासाठी याला बारीक गॅसवर होऊन देते. एकदमच बारीक करू नका गॅस, थोडा मीडियम ठेवा, पण खूप जास्त मोठा करू नका, नाहीतर मग याला लवकर डाग पडतील आणि हे लवकर शिजणार नाही. झाकण ठेवून दोन अडीच मिनिटं होऊन दिलं, त्यानंतर झाकण न ठेवता परत एक मिनिटभर होऊन दिलेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. पहा, मी व्यवस्थित असं हे पलटी करून घेतलेलं आहे. हे छान झालेलं आहे आणि याला जाळीसुद्धा मस्त आलेली आहे. आपण यापासून आता वेगळ्या पद्धतीने एक नाश्ता करूया. त्यापूर्वी मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. पहा, जर तुमची मुलं थोडी मोठी असतील किंवा मोठ्यांसाठी तुम्ही ही रेसिपी करत असाल तर तुम्ही ही रेसिपी करू शकता. पण जर तुमची मुलं लहान असतील, अजून म्हणजे स्कूलमध्ये जाणारी असतील आणि लहान असतील, त्यांना टिफिनसाठी तुम्हाला असं काहीतरी छान द्यायचं आहे ना, तर त्यावेळी नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून पहा. सेम आहे बॅटर तेच आहे, फक्त आपल्याला अशा पद्धतीने हे अगदी छोट्या छोट्या चमच्याने असं टाकून घ्यायचे. छोटे छोटे गोल याचे तयार करायचे आहेत आपल्याला, म्हणजे मुलं असं एक दोन बाईटमध्ये खाऊ शकतील अशा पद्धतीने मी हे तयार करून घेणार आहे. टिफिनमध्ये काहीतरी असं वेगळं दिलं ना तर मुलं आवडीने खातात. आता तुम्ही विचार करा, यात कोणताच पदार्थ अनहेल्दी नाहीये, त्यामुळे नक्कीच तुमची मुलं हे सगळं आवडीने खातील सुद्धा आणि हेल्दी आहे म्हणून आपल्याला सुद्धा थोडं छान वाटतं. एकदा तुम्ही ही रेसिपी करून पहा, खात्रीने सांगतेय परत परत कराल. करायला आहे की नाही अतिशय सोपी. बाहेरचं काहीतरी अनहायजेनिक देण्यापेक्षा अशा पद्धतीने घरीच खूप हेल्दी पदार्थ तुम्ही करू शकता. मी माझ्या चॅनलवरती लहान मुलांसाठी भरपूर छान छान रेसिपीज, पौष्टिक रेसिपीज टाकत असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. यापूर्वीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. ही रेसिपी संपल्यानंतर ना ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. मी वरतून आता थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि पहा हे मध्यभागी असे करून घेते, म्हणजे मग गॅसची आच ह्याला व्यवस्थित लागेल आणि हे लवकर शिजलेसुद्धा जातील. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर वापरू शकता. पहा हे आता आपण पलटी करून घेऊया. आहेत की नाही अप्रतिम, करायला खरंच खूप सोपे आहेत, झटपट होणार आहेत. एकदा तरी नक्कीच ट्राय करायला पाहिजे, प्रत्येकाने करायला हवेत. जेव्हा तुम्ही ही रेसिपी कराल ना तेव्हा मला नक्कीच कळवा की ताई आम्ही ही रेसिपी केली आणि आम्हाला आणि मेन म्हणजे तुमच्या मुलांना आवडली की नाही. तर पहा आपण हे एका साईडने झाल्यानंतर ना असं पलटी करून घेतलेलं आहे. मी गॅस इथे मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवर हे छान असं होऊन देणार आहे. दोन्ही साईड फक्त भाजताना व्यवस्थित भाजून घ्या, कारण मी परत एकदा सांगते आपण यामध्ये तांदूळ वापरलेत ते शिजायला वेळ लागणार आहे. बटाटा शिजलेला आहे, बीट कच्चं खाल्लं तरी चालतं, पण तांदूळ शिजायला वेळ लागेल, त्यामुळे हे व्यवस्थित होऊ द्या. आणि जर तुम्हाला तांदळाची ही रेसिपी करायची नसेल, बघा मी नेहमी सांगत असते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, कारण व्हिडिओच्या शेवटी शेवटी ना मी खूप महत्त्वाच्या टिप देत असते. तर जर तुम्हाला ही रेसिपी तांदळापासून करायची नसेल किंवा तेवढा वेळ नाहीये तर तुम्ही काय करू शकता, एक वाटी पोहे घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून सेम सगळी प्रोसेस करायची. पोह्यांमध्ये तुम्ही हवं तर थोडासा रवासुद्धा ॲड करू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ही रेसिपी तांदळापासून करा, वेळ नसेल तर मग पोह्यांपासून अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी. मी इथे तुम्हाला आता हे तोडूनसुद्धा दाखवणार आहे की आतमधून कशी जाळी आलेली आहे. वरच्या साईडनी ना थोडंसं कुरकुरीतपणा येतो त्याला, आतमधून अगदी सॉफ्ट होतात. जर तुम्ही खूप पातळ केलेत ना तर याचे असे छान कुरकुरीत डोसेसुद्धा तयार होऊ शकतात. पहा, याला जाळी वरतून सुद्धा दिसते आणि आतमधून सुद्धा अगदी छान असे स्मूथ हे तयार होतात. आता हे खूप जास्त गरम आहे कारण आत्ताच आपण हे पॅनमधनं काढलेलं आहे. तर पहा, खूप गरम आहे त्यामुळे मला ते पटकन तोडता येत नाही. मी तुम्हाला इकडचं हे तोडून दाखवते. पाहू शकता तुम्ही, अप्रतिम झालेले आहेत, छान जाळीदार झालेले आहेत आतमध्ये. तुम्ही यामध्ये ना तुमच्या आवडीचे वेगवेगळे मसाले ॲड करा. जर तुम्हाला अजून हे चटपटीत हवे असतील तर. आता मी मुलाच्या डब्यासाठी केले त्यामुळे मी सिंपल पद्धतीने फक्त दोन मिरच्या घालून केलेले, पण तुम्ही हवं तर यामध्ये मॅगी मसाला, चाट मसाला किंवा इतर कोणते मसाले वगैरे वापरू शकता. आता हे मी इथे मेयोनीजसोबत खाते, पण तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा इतर कोणती जी तुम्हाला चटणी आवडत असेल ना ती चटणीसुद्धा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मग केचप वगैरे सोबत खाऊ शकता. असंच खाल्लं, चहासोबत खाल्लं तरी अप्रतिम. हे पाहुण्यांसाठी खूप मस्त आहे, वेगळा युनिक रेसिपी आहे ही, वेगळा नाश्ता आहे काहीतरी, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. बरं चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. उद्या पुन्हा भेटूया. बाय.